नमस्कार मित्रांनो, Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल शेलवटकर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील एका सुंदर बौद्ध पर्यटन स्थळाबाबत माहिती. महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यात अनेक भूभागात उंच लहान टेकड्या आहेत. अशाच एक चापर्डा येथील टेकडीजवळ वसलेलं एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणजे झानभूमी चापर्डा. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तहसीलमधील चापर्डा येथील हे स्थळ अनेक पर्यटकांना आकर्षित करणारेच आहे. चापर्डा येथील झानभूमी या परिसरात आल्यानंतर येथील प्रथमदर्शनी भागातील सुंदर स्थापत्य असलेले प्रवेशद्वार बघण्यासारखे आहे. येथील परिसरात वस्तू विक्री केंद्र असून डावी व उजवीकडील भागात सुंदर बुद्ध मूर्ती आहेत. रम्य वातावरण असलेल्या विविध फुला झाडांनी नटलेला हिरवागार बगीचा बघून मन तजेल तर होतेच, पण येथील नीरव शांतता मनाला वेगळाच आनंद देऊन जाते. मित्रो, या स्थळावर छोटंसं रेस्टॉरंट आहे. तसेच येथे सुंदर स्थापत्य असलेल्या इमारती, प्रशस्त शिबिरार्थी हॉल सुद्धा बघण्यासारखे आहेत. तर मित्रो, झानभूमी चापर्डा येथील या रम्य स्थळाला एकदा नक्की विजिट करा. तुम्हाला हे स्थळ नक्कीच आवडेल यात शंका नाही. तर मित्रो, या व्हिडिओतील माहिती व दृश्य तुम्हाला आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच माझ्या चॅनेलवरील नवीन व्हिडिओ कंटेंट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रो, भेटूया पुन्हा एका नव्या पर्यटन स्थळांच्या माहितीसह. धन्यवाद.